मंत्रिपद न मिळालेल्या छगन भुजबळांचा आक्रमक बाण्याला आता आणखी धार आली आहे. अन्याय झाल्यानंतर पेटून उठणारे भुजबळ आज महाराष्ट्रानं पाहिलेत. भुजबळ झुकणारा नाही, भुजबळांना खेळणं समजला का असा सवालच छगन भुजबळांनी उपस्थित केलाय. छगन भुजबळांची ही भूमिका म्हणजे झुकेगा नहीं अशी स्टाईल असल्याचं सांगण्यात येतंय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
खेळणं आहे का तुमच्या हातातलं? प्रश्न मंत्रिपदाचा नाही. मला मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्वाचा मुद्दाच नाही. ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्वाचा मुद्दा आहे. ते या तिघांचीच चालते, आम्हाला पताच लागत नाही शेवटपर्यंत, फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची.
मंत्रिपद न मिळाल्यानं छगन भुजबळ यांनी थेट झुकेगा नहीं अशी भूमिका घेतली आहे. विधिमंडळ अधिवेशनातून नाशिकमध्ये आलेल्या भुजबळांनी आज समता परिषदेच्या कार्यकर्त्यांसह समर्थकांशी चर्चा केली. कार्यकर्त्यांसोबत केलेल्या चर्चेनंतर भुजबळांच्या विरोधाला आणखी धार आली. मंत्रिपद दिलं नाही याचं दुःख नाही, पण त्या निमित्तानं झालेल्या अवहेलनेमुळे दुखावल्याचं भुजबळांनी सांगितलं.
प्रश्न मंत्रिपदाचा नाही, प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे. आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगण्याची चर्चा झाली.
यापूर्वी लोकसभेत देखील डावलण्यात आलं होतं मागच्या वेळेस.
हे खरं आहे, त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून.
गेल्या काही दिवसांपासून भुजबळांना दिलेल्या वागणुकीवरही भुजबळ नाराज होते. छगन भुजबळांनी आपण कुणाच्या हातचं खेळणं होणार नाही असा थेट इशाराही दिलाय.
खेळणं आहे का तुमच्या हातातलं? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही जा आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा.
छगन भुजबळांनी त्यांना पक्षात उठ म्हणाले तर उठ आणि बस म्हटलं तर बस असं होणार नाही. भुजबळ त्यातले नाहीत असंही भुजबळांनी थेट त्यांच्या स्टाईलमध्ये ठणकावून सांगितलंय.
म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस उठ उठ, छगन भुजबळ तसा मनुष्य नाही.
छगन भुजबळ म्हणजे मुलुख मैदानी तो, भुजबळ म्हणजे आक्रमक बाणा, भुजबळ म्हणजे जे बोलतो ते करतो. भुजबळांचा तो आक्रमक बाणा आता पुन्हा एकदा दिसू लागलाय. योगेश खरे, Zee24 तास, नाशिक.